आपण पाहत आहात Lokप्रबोधन, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा न्यूज चॅनल.
मालेगावात पुन्हा आंदोलन पेटले. एका पंचावन्न वर्षाच्या नराधमाने एका मतिमंद बालिकेवर अत्याचार केला, त्याला शिक्षा व्हावी म्हणून आविष्कार भुसे मैदानात उतरले. ते बोलत होते. मी स्वतः एका मुलीचा बाप आहे, त्यामुळे प्रत्येक पीडितेच्या वेदना मला जाणवतात.
आम्ही ह्या कारवाईला इथेच न थांबता पुढच्या काही दिवसात परत जर त्याच्यावर कठोरात कठोर त्याला फाशीची शिक्षा जोपर्यंत होत नाही तोपर्यंत हे आंदोलन थांबणार नाही.
कुठल्याही मुलीवर अत्याचार करण्याचा विचार करतानाच अपराध्यांच्या मनात भीती निर्माण झाली पाहिजे.
यात कुठल्याही आपण मी आपल्या माध्यमां थ्रू सर्वांना विनंती करतो की यालाही कुठल्या पक्षा थ्रू किंवा कुठल्या राजकीय हेतू थ्रू किंवा कुठल्या राजकारणा थ्रू ह्या गोष्टीला बघू नका.
अशा कठोर शिक्षेची आज जास्तीत जास्त गरज आहे, असे आविष्कार दादाजी भुसे यांनी आंदोलनात सहभागी होताना सांगितले. ते.
मी आज या आंदोलनात सहभागी झालो कारण की मला स्वतःला चार वर्षाची मुलगी आहे, ती पण माझ्या मुलीच्या वयाचीच होती. तिच्यावर जे झालंय ते विचार करून पण माझ्यासारख्याच्या पण भावना किंवा आम्हाला भीती वाटते. हा विषय संपूर्ण महाराष्ट्रातल्या लेकींचा आहे, मा भारतातल्या लेकींचा आहे. त्यांच्यासाठी, लहान बालकांसाठी हे जे काही कृत्य आता ही नीच वृत्ती करत आहे तिच्यावर कठोरात कठोर कारवाई होण्यासाठी आपल्याला सर्वांना मिळून या कायद्याच्या दृष्टिकोनाने आपल्याला काही त्याच्यात बदल करण्याची आवश्यकता आहे. त्याच्याकरता आजचं आम्ही आंदोलन केलं. नुकतंच परवा पण मालेगावी एका महिलेवर, मुलीवर अत्याचार झाला, तिच्यावर पण सेम हे झालं. त्याच्यामुळं आम्ही सर्वांचा रोष, मी एक मुलीचा ना मंत्र्याचा मुलगा म्हणून ना कुठला राजकीय पक्ष म्हणून, मी एक मुलीचा बाप म्हणून या आंदोलनात सहभागी.
पोलिसांनी काही आपल्याला या ठिकाणी आश्वासन दिलं आहे काय?
हो, पोल पोलिसांनी आम्हाला लेखी स्वरूपात आश्वासन दिलं आहे की चार दिवसाच्या आत त्याची पोलीस कस्टडी संपवून ते पुढे लवकर त्याला हे करतील आणि फास्ट ट्रॅकवर चालवून आपण ते मला लेखी स्वरूपात आश्वासन दिलं आहे की चार दिवसाच्या आत त्याची पोलीस कस्टडी संपवून ते पुढे लवकर त्याला हे करतील आणि फास्ट ट्रॅकवर चालवून आपण ते आपण महोदयांकडे, मुख्यमंत्री साहेबांकडे जेव्हा तिच्या कुटुंबाला घेऊन सर्व कॅबिनेटच्या दिवशी सर्वांची भेट झाली, त्याच दिवशी मुख्यमंत्री साहेबांनी, उपमुख्यमंत्री साहेबांनी तेव्हाच त्यांना आश्वासित केलं की त्याला लवकरात लवकर आम्ही फास्ट ट्रॅकवर चालवू, पण जोपर्यंत पोलीस कस्टडी संपत नाही आहे तोपर्यंत त्यांना शासकीय वकील त्यांना भेटत नाही आहे आणि शासकीय वकील जोपर्यंत भेटत नाही तर तोपर्यंत त्यांना पुढची प्रक्रियेला वेळ लागतोय. तर आमच्याकडनं अपेक्षा पूर्ण होती असे चांगले वकील आम्हाला सरकारी, उज्ज्वल निकम साहेबांचं तर नाव आहेच, पण त्यांनी तेवढा वेळ देऊन जर ते कधी हा विषय लवकरात लवकर मार्गी लावत असतील तर आम्ही नक्कीच त्यांचा स्वीकार करू. आम्हाला आनंदच आहे त्या गोष्टीचा, जेणेकरून ह्या विषयाचा लवकर न्यायनिवाडा होईल.